नमस्कार मित्रांनो, आता मी महानगरपालिकेचं करप्शन जे हवं पिंपरी चिंचवड करप्शन त्याच्यामध्ये आहे. आता इथे बघा, हे काही समया मागवलेले आहेत. आता मला सांगा, समाजसेवेचा आणि ह्या समयांचा आणि ह्या निवडणुकीच्या अगोदर वाटपाचा महानगरपालिकेचा असा कोणता सामाजिक उद्देश याच्यातून सिद्ध होणार आहे मला सांगा. इथे म्हणे काहीतरी वेगवेगळ्या प्रत्येक मंडळाला एक एक समय द्यायची. ही समय किती किलोची असेल पितळाची? हे बघा, म्हणजे उचलता येत ना अशी दहा ते पंधरा किलोची. कितीची हो वजन काय याचं?
नाही, अजून झालं नाही त्याच्यात काय.
हा, पालिकेचा जो समाज हा पालिकेचा जो समाज विकास आहे त्या भागाने हे सगळे म्हणजे समाज विकासमध्ये असणाऱ्या महाभागांनी ही आयडिया लढवलेली आहे.
ते समाज विकासशी बोलले तर बरं होईल. हम्म.
या समया वाटण्याची काय गरज आहे? याच्यातून कोणती समाजसेवा घडते मला सांगा बरं. खरं तर मुलांना वह्या द्या, पुस्तकं द्या, हा त्यांचं आयुष्य घडेल अशा काहीतरी वस्तू द्या. ह्या समयांची गरज काय नाही? याच्यातून कोणतं समयोचित समाजसेवा होते हे आपण समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणार आहे. आता त्यांची हे सॅम्पल आलेत म्हणे बरं का, मग ह्याचे बिलं काय वगैरे हे सगळं आपण जे समाज कल्याण विभागाचे जे काही संबंधित लोक आहेत, ममता शिंदे म्हणून कोणतरी उपायुक्त आहेत, बरोबर का हो? हा, त्यांना आपण विचारू की बाबा ह्याचं प्रयोजन काय, कशासाठी तुम्ही ह्या समय एवढ्या मोठमोठ्या आणि ते पितळेचे मागवलेत, किंमत याची चाळीस पन्नास हजार तरी असेल एकेकाची, बरोबर?
हो हो, मॅडम आहेत पलीकडं. हो.
पन्नास हजार रुपयाची किती मागवणार आहे हो? अंदाज काय?
नाही, मागणी पण त्यांची एकशे त्रेचाळीस संघ आहेत. आता मागणी माहीत नाही आम्हाला नक्की.
एकशे एक कुठले एक संघ म्हणजे कुठले संघ?
सगळं त्यांच्याकडेच माहिती होतं.
हा, मग एकशे त्रेचाळीस कुठले तरी संघ येतं, मग ते ज्येष्ठ नागरिक संघ आहेत का उद्योग संघ आहेत का समाजसेवा संघ आहेत, जे काय असतील ते एकशे त्रेचाळीस गुणिले पन्नास हजार पकडा, म्हणजे जवळपास अंदाजे सांगतोय, जास्त पण किंमत नाही आहे.
हा हा.
आपण बघूया एक्झॅक्टली हिशोब किती. असे वायफळ खर्च करण्यात पालिकेचा हात कोणी धरणार नाही.